या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जसजशा आज उमेदवारी काढून घेण्याची शेवटचा दिवस आहे आणि मला असं वाटतं की ज्या त्या लोकांनी, नेत्या लोकांनी आपल्याला सोयीनं पॅनल तयार करा, त्याच्यात कुठलं पक्षाचा संबंध नाही आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं यांच्याबरोबर राहावा किंवा काँग्रेसबरोबर राहावा किंवा काय कोणाबरोबर राहावा. मला तर माहीत नाही, आम्हाला तर कुठला आदेश आला नाही. आणि मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझं कमी आहे, भाग घेणार नाही, या अगोदरही मी सांगितलं होतं. पण पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बाजूने उभा राहणार. माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे. येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहणार. सुभाष देशमुख जर का भारतीय जनता पक्षाचं पॅनल करत असेल तर त्यांच्याबरोबर राहील.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.